ते स्थानिक सगळे आपले जे ॲडव्होकेट्स होते त्यांच्या माध्यमाने हा विषय ज्यावेळेस समोर आला त्यावेळेस माननीय अर्थमंत्री त्यावेळेस माननीय फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने आपण ते भिवंडी कोर्टाचंही काम मार्गी लागलं आणि आता त्याचं लोकार्पणही साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत यांच्या माध्यमाने मुळात ह्या शासन संवेदनशील असल्याकारणाने बरेचसे प्रश्न बरोबर प्लेसमेंट्सच्या बाबतीत माननीय फडणवीस साहेब स्वतः लिगल प्रोफेशनशी अटॅच्ड असल्याकारणाने त्यांनीही या गोष्टींमध्ये बराचसा पुढाकार घेतला. ठाणे कोर्टाशीही खुद्द ठाण्यामध्ये राहत असल्याकारणाने तिकडचे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्याही गोष्टींमध्ये बराचसा सहभाग मला जे केस पेपर्स आहेत याचं पण सेव्ह करायला किंवा ते स्टोअर करायला आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्म हा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होता आणि आपण शिकलोही. कोविडच्या नंतर आपण या गोष्टींचा वापर जास्त करत गेलो आणि त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी कोर्टामध्येही बारच्या माध्यमाने ज्यावेळेस मागणी झाली त्यावेळेस तिकडेही ई लायब्ररी असेल किंवा त्यांना डिजिटलायझेशनच्या दृष्टिकोनाने कम्प्युटर्स किंवा त्यांची केस पेपर आणि बाकीच्या गोष्टी स्टोअर करायला ज्या ज्यावेळेस सर्व्हर्सपासून सगळ्या गोष्टींची उपलब्धता करण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा करत राहिलो. या सगळ्या गोष्टी करत असताना एक नवीन संकल्प जो हाती घेतलेला आहे ज्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि साथ मला लागेल ते म्हणजे की येत्या 6 वर्षामध्ये आपल्या कोकणामधल्या सगळ्या स्कूल्स ह्या ग्रीन स्कूल करायचं एक मानस खरं तर संस्थेलाही होईल आणि विद्यार्थ्यांना होईल. संस्थेला फायदा असा होतो की त्याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांचं इलेक्ट्रिसिटी बिल झिरो होतं त्यावेळेस हा जो खर्च आहे हा शैक्षणिक गोष्टींसाठी त्यांना वापरता येऊ शकतो आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनाही जे आपण बघतो की लोड फ्लक्च्युएशनमुळे कम्प्युटर्स किंवा या सगळ्या गोष्टी ज्या उपलब्ध आहेत त्याही खराब होत असतात, तर या सगळ्या गोष्टींचाही फायदा विद्यार्थ्यांना होऊ शकेल. त्याच्या अगोदरच्या टर्ममध्ये एक मी सुरुवातीला ज्यावेळेस फिरत होतो मला प्रामुख्याने लक्षात आलं की बऱ्याचशा शाळांमध्ये बेंचेस नव्हते, त्याच्यामुळे तो एक संकल्प घेऊन बेंचेसच्या संदर्भातली भूमिका मी प्रामुख्याने घेतली होती. हे अजून म्हणजे बरंचसं काम झालंय, बरंचसं काम करायचंय, पण या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या सगळ्यांचा साथ आणि आशीर्वाद पाहिजे, तो आपण द्यावा अशी विनंती मी आजच्या या बैठकीच्या माध्यमाने आपल्या सर्वांना करत आहे.